हो काका, मशीनना काच पुढे का आता आमच्या गाडीची. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका हर्षल. या नॅशनल हायवेवरती आपल्याला एक आर्मीचा टँक दिसला, भला मोठा टँक होता तो. आता तुम्ही म्हणशाल इकडे कुठं बोंबलत हिंडत होता भाऊ तू. तर काय झालं, मी आणि माय सासरे ओ मामा आम्ही दोघं ना चाललो होतो नंदुरबार जिल्हा शहाद्यामध्ये. टोल नाक्यावर गेलो, फास्टॅगनी काम करायचं सोडून दिलं ना. मामाला म्हणलं तुम्ही काही चिंता बिंता नका करू, आपल्या एका शब्दावर आहे ना म्हणलं ते गेट उघडून देणार आहे. त्या लागू बागू टोला मारला आणि खरंच गेट उघडवलं होतं त्यांनी. आम्ही लगेच तिथून गाडी काढून घेतली. टिरी पिरी भूक लागली होती, लगेच थांबलो सोनगिरी फाट्यावरती. लगेच तर मामा तर बसले बी होते. तर भरपूर वेळ चाललोय पण हा आरसा लावला नव्हता. आरसा लावला मग आपल्याला काय फुकट शायनिंग मारायची सवय. मिशाल ताव देऊन बैठला बसतो का नाही. मामाला म्हणलं भाजी तर आणली, मग हॉटेलला काय आलो, पण मामा अरे बिंगून तर पाय नेमकी काय त्याच्यामध्ये. यायला भारताची टेक्नॉलॉजी लयच पुढे गेली रे. याच्यामध्ये तर पोळ्या होत्या, पाहती बाहेरून काच लावेल त्याला. आपल्याकडे न भेटणारी एक भाजी घेतली. इकडे खानदेशमध्ये हिला लाल फोत्र्याची भाजी म्हणते. ही हरभऱ्याचीच दाल पण हिच्यावरून साल राहती. तर मित्रांनो तुम्हाला तापी नदी तर माहीतच असेल. या नदीचं पात्र 1.5 किलोमीटरच आहे बरं का भावांनो. आणि अजून एक विशेष गोष्ट म्हणजे ही नदी ना उलटी वाहती बरं का, महाराष्ट्रातली एकमेव नदी अशी. तुम्हाला मला खोट वाटत असेल ना तर नंदुरबार जिल्ह्यातील तापी नदीचं आहे ना माहिती घ्या युट्यूबवर. मित्रांनो तुम्ही व्हिडिओ तर पूर्ण बघितली, तुम्हाला आहे ना या तापी नदीपर्यंतच नाही तर मी तुम्हाला उद्या शहादा सिटीमध्ये घेऊन जाणार. अजून पण तिथली संस्कृती एकदम जुन्या प्रकारची. जय खानदेश.